नमस्कार. सायलीला खूप राग आलेला असतो. सायली म्हणत असते, आजपर्यंत मी सगळ्यांना पाठीशी घातलं, पण आज नाही. आज काही झालं तरी मी शांत नाही बसणार. माझ्या मधुभाऊंना मारणाऱ्या या नराधमाला मी सोडणारच नाही. खरं तर पोलिसांमध्ये तक्रार करताना मी त्या महिपतचं नाव घेतलं होतं, पण खरं सांगायचं तर तो बिचारा महिपत काहीच त्याने केलं नाही. खरं तर या नराधमाने केलं. पण काय हो नागराज काका, खरं तर काका बोलायची सुद्धा लाज वाटते. तुम्ही तुम्ही माझ्या मधुभाऊंना का मारलं? काय वाकडं केलं होतं माझ्या मधुभाऊंनी तुमचं? तेव्हा मात्र रवीराज बोलतात, सायली सायली बाळा शांत हो, मला कळतंय तुझ्या मनाची वेदना मला समजते. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही रवीराज काका, तुम्हाला जर का माझ्या मनाची वेदना समजली असती तर कदाचित तुम्ही आता असे शांत बसला नसतात, तुम्ही या नराधमाला शिक्षा केली असती. तेव्हा मात्र रवीराज मोठ्याने बोलतात, काय शिक्षा करणार आणि कोणत्या तोंडाने? खरं तर मला याच्याकडे बघावंसं सुद्धा वाटत नाही. अरे ह्याला चांगलं तुडवा, कुत्र्यासारखं तुडवा, बदडवा आणि याला पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण ह्याची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, बोला ना, बोलताय की नाही नागराज काका? हो का तुम्ही असं केलं? काय झालं होतं तुम्हाला? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर नागराज भाऊजी तुम्ही असं का वागलात? अहो तुम्हाला तर माहितीच आहे ना सायलीचा किती जीव आहे मधुभाऊंवरती, आणि तुम्ही त्यांना का मारण्याचा प्रयत्न केलात? त्यांनी तुमचं काही वाकडं केलं होतं का, की तुमचं खूप मोठं सिक्रेट त्यांना समजलं होतं? तेव्हा मात्र नागराज चांगलाच गप्प बसलेला असतो. त्याला काय करावं तेच त्याला कळत नसतं. नागराज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. मी एवढंच सांगेन, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा मात्र सायलीचा राग अनावर होतो आणि सायली नागराजच्या सनसनीत कानाखाली देते आणि नागराजला बोलते, आजपर्यंत मी कधीच कोणावरती हात उचलला नाही, पण आज मात्र मला तुमच्यावरती हात उचलावा लागला, कारण तुम्ही तसं वागलात. नागराज काका, माझ्यावरती तसे संस्कारच नाहीत. माझ्या मधुभाऊंनी दुसऱ्यांना प्रेम वाटायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही कायम दुसऱ्यांच्या बाबतीत प्रेमच वाटत आलोय, पण दुसऱ्यांकडून जर का आम्हाला असं दुःख भेटत असेल तर त्या माणसाला कसं ठेचायचं हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा. तेव्हा लगेच सायली बोलते, मी शांत होणार नाही, तुम्ही लवकरात लवकर पोलिसांना बोलवा. मगाशी आपण त्या महिपत विरोधात तक्रार कॅन्स केली होती ना, ती आता कॅन्सल करा आणि या माणसाला गजाआड पाठवा. तेव्हा मात्र सुमन बोलते, सायली सायली तू योग्य करतेस, तुझी काहीच हर काहीच चुकत चुकी नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, खरं सांगू का सुमन काकू, मला तुमचं खूप वाईट वाटतं, पण काय करू सुमन काकू, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे.
सुमन काकू प्लीज समजून घ्या. त्यावेळेला सुमन बोलते, सायली माझी माफी मागायची गरजच नाही, कारण हा माणूस एवढा निर्लज्ज कधी वागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, दादा दादा प्लीज, अरे तू तरी मला वाचव ना. तेव्हा लगेच रवीराज म्हणतात, नागराज दादा बोलायची हिंमत करू नकोस, कारण मी तुझा दादा नाही आहे. तुझा दादा तुझ्यासाठी कधीच मेला ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा लगेच नागराज बोलतो, दादा दादा अरे असं काय करतोस, तुझ्याशिवाय मला कोण आहे दादा, दादा प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच रवीराज म्हणतात, अजिबात नाही या नागराज, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. नागराज तुझं थोबाड घे आणि इथना चालतं पड. खरं सांगायचं तर पोलीस तुला नेणारच आहेत, पण मला मला मात्र आता तुझ्याशी बोलायची सुद्धा लाज वाटते. अरे तू माझा भाऊ आहेस हे सांगायची लाज वाटते. तू खून केलास, अरे पण का, याचं उत्तर दे. तेवढ्या तिथे प्रतापराव, कल्पना सगळेजण आलेले असतात. हॉस्पिटलमध्ये धिंगाणा चालू असतो. त्याच वेळेला डॉक्टर येऊन बोलतात, काय चाललंय तुमचं, हॉस्पिटल आहे हे, पेशंटला त्रास होत असेल, जरा शांत बसा की. तेव्हा लगेच सायली बोलते, सॉरी डॉक्टर सॉरी. आणि तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर तुम्ही ऐकलं नाहीत, पोलिसांना बोलवा, कारण मला या नराधमाची चांगलीच चांगलीच कसून चौकशी करून घ्यायची आहे, कारण यांनी माझ्या मधुभाऊला का मारलं हे मला समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतात, थांबा, काय चाललंय तुमचं, सायली प्लीज समजून घे ना मला. त्यावेळेला सायली बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही, मला एक गोष्ट कळून चुकली की तुम्ही सगळेजण खोटारडे आहात आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र रवीराज बोलतात, सायली बाळा प्लीज समजून घे, असं नको वागूस, सायली खरंच तुझं हे वागणं चुकीचं आहे. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही आणि खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या नजरेसमोरून चालते पडा. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. त्यावेळेला सायली इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब या नराधमाला घेऊन जा आणि याची कसून चौकशी होऊ देत आणि याला अशी शिक्षा करा ना की बस, यांनी माझ्या मधुभाऊंच्या पाठीत सुरा खुपसला, यांना मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब नागराजकडे बघतच राहतात आणि त्याच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा लगेच मोठ्यानी रवीराज म्हणतात, माझा भाऊ आहे म्हणून त्याला कोणतीही सूट द्यायची गरज नाही, त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब नागराजला फरफटत घेऊन जात असतात. सुमन खूपच रडत असते. शेवटी प्रतिमा सुमनजवळ जाते आणि सुमनला म्हणते, सुमन रडू नकोस. सुमन, हे काही आपल्या हातात नव्हतं. नागराज भाऊजींची मती भ्रष्ट झाली होती म्हणून त्यांनी असं केलं. सुमन प्लीज स्वतःला सावर, असं नको वागूस. तेव्हा मात्र सुमन बोलते, काय करू मग मी, मलाच कळत नाही, मलाच समजत नाही. आता तर मला कळतच नाहीये की कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. मला लवकरात लवकर एकेकाला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र मधुब सायली सुमनकडे बघतच राहते. तर इकडे महिपतला हे कळलेलं असतं की नागराजला अटक झाले, म्हणून महिपत नागराजला भेटण्यासाठी हॉस्पिट जेलमध्ये आलेला असतो. तेव्हा नागराज महिपतला बोलतो, हे बघ महिपत, काहीही कर पण मला इथून सोडव. तेव्हा लगेच महिपत बोलतो, नागराज अरे कसं सोडवणार मी, तुझ्या भावानेच तुझ्यावरती केस ठोकली आहे, आता काही केल्या तुझा भाऊ तुला सोडत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी म नागराज बोलतो, महिपत मी सांगतोय ना, तू मला सोडवण्यासाठी प्रयत्न कर, मी काहीही करेन पण त्या मधुभाऊला मात्र संपवेन. आणि ती सायली, तिचा तर मी आता जीवच घेईन, ती तर मला या जगातच नको आहे. आधी तिचा बाप कमी होता तर आता ही सुद्धा उद्भवली आहे. आता तर हिची लायकीच दाखवतो हिला. भारी चुरूचुरू बोलत होती, माझ्या विरोधात तक्रार केला तिने, आता तर मी सोडणारच नाही, आता तर तिचा जीव घेणारच. तेव्हा लगेच महिपत बोलतो, शांत व्हा नागराज सर, शांत व्हा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रवीराज, सायली आणि अर्जुनने नागराजला जेलमध्ये तर टाकलंय, पण खरोखर महिपत नागराजला सोडवेल का, की रवीराज नागराजला कायमचं जेलमध्ये सडून देतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.